तर तिकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यातही कालपासून मुसळधार असा पाऊस सुरू आहे. जिल्ह्यातल्या प्रमुख नद्या दुथडी भरून वाहत आहेत. निर्मला नदीला पूर आलाय आणि त्यामुळे कुडाळ तालुक्याच्या माणगाव खोऱ्यातल्या सत्तावीस गावांचा संपर्क हा तुटलाय. जिल्ह्यात अजून सुद्धा पावसाची संततधार कायम आहे. त्याचबरोबर जिल्ह्यात होणाऱ्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर शाळा आणि विद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर देशभरात मुसळधार असा पाऊस कोसळतोय. तर तिकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा धुवाधार असा पाऊस सुरू आहे आणि याचा फटका आता नागरिकांना बसतोय. जिल्ह्यातील प्रमुख नद्या सुद्धा दुथडी भरून वाहत आहेत. धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस होत आहे आणि त्यामुळे पूरजन्य परिस्थिती सगळीकडे निर्माण झाली आहे. निर्मला नदीला सुद्धा पूर आलाय. कुडाळ तालुक्याच्या माणगाव खोऱ्यातल्या सत्तावीस गावांचा संपर्क हा तुटलेला आहे. या पावसामुळे अजून सुद्धा जर पावसाची संततधार जर अशीच राहिली तर आणखी मोठा फटका बसू शकतो. पूरजन्य परिस्थिती सध्या तरी निर्माण झालेली आहे. तर तिकडे जळगावातील हतनूर धरणाचे चोवीस दरवाजे उघडण्यात आले आहेत. सोळा दरवाजे हे पूर्ण क्षमतेनं तर आठ दरवाजे एक मीटरने उघडण्यात आलेत. हतनूर धरणातून पाण्याचा विसर्ग आता वाढवण्यात आलेला आहे. धरणातून एक लाख पंचवीस हजार क्युसेक इतका प्रचंड पाण्याचा तापी नदी पात्रात विसर्ग सध्या सुरू आहे. मोठ्या प्रमाणात तापी नदी पात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत असल्यानं तापी नदी आता धोक्याची पातळी गाठण्याची शक्यता आहे. याचा थेट आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
जळगाव जिल्ह्यात गेल्या तीन ते चार दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू असून अनेक भागांमध्ये अतिवृष्टी देखील झाली आहे. दरम्यान जळगाव जिल्ह्यातील सर्वात मोठं पाणलोट क्षेत्र असलेल्या हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या तीन दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू असल्याने धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक वाढली असून परिणामी धरणाचे चोवीस दरवाजे हे उघडण्यात आले आहे. आपण सद्यस्थितीत हतनूर धरणावरती आहोत आणि या ठिकाणी आपण N D T V मराठीच्या माध्यमातून धरणाचे हे लाईव्ह दृश्य आपण या ठिकाणी बघू शकतोय. धरणाचे चोवीस दरवाजे हे उघडण्यात आले असून यात सोळा दरवाजे हे पूर्णपणे तर आठ दरवाजे हे एक मीटरने उघडण्यात आले असून धरणातून एक लाख पंचवीस हजार इतका प्रचंड पाण्याचा विसर्ग हा तापी नदी पात्रात सोडण्यात येत आहे. दरम्यान मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग हा तापी नदी पात्रात सोडण्यात येत असल्याने तापी नदीला पूरसदृश परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी प्रशासनाच्या वतीने तापी नदी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा हा दिला आहे. खरं तर पाण्याची आवक वाढत राहिल्यास धरणातून पाण्याचा विसर्ग हा अजून वाढण्याची शक्यता असून त्यामुळे खबरदारी म्हणून प्रशासनाच्या वतीने स्थानिक प्रशासनाला अलर्ट राहण्याच्या सूचना या करण्यात आल्या आहेत. एकंदरीतच गेल्या तीन ते चार दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणात खरं तर पाण्याची आवक ही सातत्याने चालू आहे. त्यामुळे गेल्या तीन दिवसापासून धरणातून जे आहे पन्नास हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग हा सुरू होता. मात्र मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक वाढल्याने सद्यस्थितीत धरणातून एक लाख पंचवीस हजार क्युसेक इतका प्रचंड पाण्याचा विसर्ग हा तापी नदी पात्रात सोडण्यात येत असून तापी नदीचं पात्र हे धोक्याची पातळी गाठण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. Mangesh Joshi, N D T V Marathi, Jalgaon.